इथे. वरती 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 वरती.
खूप सुंदर गायलं.
बरोबर घ्या त्यांना.
हॅलो, थोडासा आवाज वाढवा.
युट्यूबला टाकायचं त्यांना, युट्यूबला.
हाव ना.
हा, बरोबर आहे.
गायक साहेबांनी गाऊन गेले.
थोडस वरती घ्या, थोडस वरती कर, वरती कर. हा,
कंबर हलवून नाचते म्हणे बाई. आमचे दादाही ठुमका मारत होते कमरेचा. कुठे गेले? गेले का?
ये भया, माग सर भया,
गायक साहेब बी नाचतात पण ताला सुरामध्ये नाही.
इथे माग सर, माग सर.
नाचताना बरं का, गाताना आहे पण नाचताना.
मॅडमचा फोन आहे, शूटिंग साठी दिलाय फक्त.
मग मी नाचत आहे. इकडे बघा, अभ्यास नंतर करा. आता
शंभर द्यावा लागत,
जयंती माझ्या बापाची आहे, कुणी आयऱ्या गैऱ्याची न तू खैऱ्याची नाही, म्हणून मी नाचत आहे.
द्यावं लागतं. नाही. हा,
तुमचं काय दुखत आहे?
माझ्या पाचा पाचा बोट ना.
नाचलं पाहिजे ना बापाच्या जयंतीमध्ये.
बरोबर. हे बघ, वर्टिकल वर्टिकल ते चेक कर. हा, बरोबर.
आणि बोलता बोलता बोलून गेले की बाईला घाम फुटल्याशिवाय सोडत नाही.
त्याने आपल्याला फोन दिलाय, एवढा मान देऊ फक्त.
गेले दिगंबर ईश्वर विभूती. Then फेकून मारला जाईन घरी.
प्रकाशनाथ पाटणकरचा शागीर्द, विमेश भारतीचा शागीर्द, तुमच्या गुरुसोबत माझे कार्यक्रम होतात,
ट्रायपॉड घेऊन येऊ का घरी जाऊन?
माहिती आहे ना? थोडा मोठेपणा सांगायची काय गरज नाही.
ट्रायपॉड, ट्रायपॉड आणू का मोबाईल पेक्षा घरी येऊन?
आम्ही काय आयऱ्या गैऱ्याचे शिष्य हो का?
नको, ठीक आहे, मग सांभाळतो.
मित्र मित्रास धोका देतो अशी मैत्री काय कामाची.
तुला द्या ना मॅडम याला.
हा,
तुला द्या ना ते गाड्या.
मित्र मित्रास धोका देतो अशी मैत्री काय कामाची. लावून लाडी गोडी अशी गोडी काय कामाची. जिथं माणसाची कदर होत नाही अशी वस्ती काय कामाची.
जिथं माणसाची कदर नाही अशी वस्ती काय
एक एक का?
ते देतात ना सुट्टे.
अरे माय घरी काय देत नाहीत रे, दोनशे रुपये
ते देतात.
गायक साहेब बोलता बोलता बोलून गेले की म्हणे ह्या नटीनं मारली मिठी मला, ह्या नटीनं मारली मिठी.
दोनशे देऊन टाकले डायरेक्ट.
तर घरी नटी असेल ना, कोणाच्याही नट्या कसं घ्यावं जवळ मिठी मारायला?
काय करणार त्याच्या पलीकडे?
आपल्या आपल्या नटीला सांभाळलं पाहिजे. गायक साहेब दुसऱ्या नट्या घ्यायच्या नाहीत जवळ. ऐका, कुळाला डाग मी माझ्या कधी लावणार नाही, कुळाला डाग कधी माझ्या मी लावणार नाही, विनाकारण कधी कुणावर कावणार नाही.
डाग हा
तू किती जरी डोळे मिचकवला मिचक्या, तर ही अंजली घोडके कुणाच्या जाळ्यात घावणार नाही, घावणार नाही.
ही अंजली घोडके भावणार नाही.
घरीच म्हणाला पिंट्याची मा, मला गाणं लाचार होऊन गायची सवय नाही,
वा
मला गाणं लाचार होऊन गायची सवय नाही, निमंत्रण नसताना कुठं जायची खायची सवय नाही.
समय
हिरो सारखा नवरा आहे उमेशजी, तुमच्यासारखे हे ढेले बेले चेहरे पाहायची सवय नाही. आता ह्यांचं वय कोणी विचारलं का? मस्के साहेब ह्यांचं वय विचारलं का तुम्ही? मी एकतीस वर्षाचा आहे म्हणे, एकतीस वर्षाचा. सोळा वर्षाचा असू द्या, आम्हाला काय घेणं देणं आहे यांचं. पण माझं वय माहित आहे का?
हा
छत्तीस वर्षाचे आहे मी. आता उद्या तीन तारखेला सदतीसावं वर्ष लागतं.
वा
छत्तीस वर्ष मोठी आहे मी. आवर्जून चांगलं व्यवस्थित बोलायचं, तुमच्यापेक्षा मोठी आहे.
काय
तीन मेला छत्तीस वर्ष संपून सदी सदतीसावं वर्ष लागते मला उद्याच्या तीन मेला. पण कसं आहे अजून जिथल्या तिथं, अगोदर आले होते तेव्हाही अशीच आणि आता आले तेव्हाही अशीच. बदल आहे का काही आपल्या? हा, तुमच्यासारखं का असं इथं असं इथं असं असं नाही ना, आहे असं. आणि नाग, नागपूरचा नाग. हम्म, कोणता ना? गोम्या ना.
ए आपल्याला सुट्टे कोण देईन? सुट्टे सुट्टे
ते देतात रे सुट्टे.
नाग वंशाची मी एक नागिन आहे.
नाही देत. जाऊन आलो, चार बार जाऊन आलोय.
घराकडे सुट्टे भेटते.
लातूर उभं आहे.
शेतकऱ्याकडे
नाग वंशाची एक मी नागिन आहे. जाळून तुला राख करीन मी एक पेटणारी आगीन आहे.
वाघ
माझ्या नादी नको लागू मुरकाडा, कारण ही अंजली घोडके भीमाची वाघीण आहे.
अंजली घोडके भीमाची वाघिण.
आता मला घाम फुटल्याशिवाय सोडणार नाही मस्के नाही, मला घाम फुटल्याशिवाय सोडणार नाही आई. आणि हाच तो चार चारदा घाम पुसायला लागला. किती घाम यायला लागला, मला भिवूनच घाम यायला लागला. मला घाम आहे का कुठं? आजूपर्यंत मला घाम कोणी फोडला नाही आणि इथूनही कोणी फोडणार नाही. सत्यासाठी लढणारी, बोलणारा बोलण्याची मजा लुटत असतो.
ताईचा फोन आहे, ताई ताईचा फोन आहे, ताईचा फोन.
पाटील बोलणारा बोलण्याची मजा लुटत असतो, स्वतःला शाणा समजून स्वतः नटत असतो. बोल रे भीमे उमेश, तसे अंजली पुढे बोलू नको, कारण या अंजलीला पाहता भल्या भल्यांना घाम फुटत असतो.
अंजलीला पाहताना घाम फुटत असतो.
इति का इति का इति का रविवारी कुठं बोलवता रविवारी? बुद्धाच्या विहारी. मग सांगायला पाहिजे होतं ना.
मात्र
हा म्हणून म्हणून
विषय जंक्शन विषय.
बरं एक काम कर, हे धर, हे धर.
येते मी येते मी येते मी येते मी रविवारी. हा येते मी येते मी येते मी येते मी रविवारी. पूजा पाठ करायला, पूजा पाठ करायला, कालकीन करायला. पूजा पाठ करायला. काय केलंय ते त्यांना विचारताना काय म्हणते? पूजा पाठ करायला, कानकीन करायला.
उमेशजीचा डान्स माहित आहे का? डान्स मस्के साहेब तालावर यायला लागला. अरे तालावर नव्हता रे बाबा. सिद्धार्थ सातपुते यांच्याकडनं शंभर रुपयाचं दान. दान दान. ऐका, नितीन सातपुते, राजू गायकवाड, अभय गिरी, दीपक शिंदे आणि सतीश राख यांच्याकडनं शंभर रुपयाचं दान पार्ट्यावर आहे. पूजा पाठ करायला तुमचा ठुमका कसा होता? पूजा पाठ करायला का लगीन करायला? पूजा पाठ करायला. आता बोलता बोलता बोलला साहेब की म्हणे माझ्या घरी बायको आहे, म्हणे बायको म्हणे ना मला इथं बसून. ऐका, नको ते स्वप्न हा पाहायला लागला. मी बी एखाद्याची बायकोच आहे ना. तुझ्याकडे मला यायची गरज नाही, तू माझ्याकडे यायची गरज नाही. का नको ते स्वप्न हा पाहायला लागला. काल परवा हा गाया लागला. अजून बरंच काही शिकायचं आहे उमेश तुला, कारण अर्ध्या हळकुंडातच पिवळा व्हायला लागला. हा, व्यवस्थित बोलायचं, व्यवस्थित घ्यायचं आमच्याकडनं, म्हणून सांगत आहे. आणि मला म्हणतो की बाई मी प्रकाशनाथ पाटणकरचा शागिर्द आहे, मी रात्रभर गाईन पण दमणार नाही, तुझ्यासारखं घाम मला कधी येणार नाही. मी रात्रभर गाईन पण मी दमणार नाही. माझ्या गाण्याने पब्लिक जेवढी रमण हे तुझ्याने रमणार नाही. तू कितीही प्रयत्न कर, दावा आहे मुकुंदाचा. ए, तू कितीही प्रयत्न कर, दावा आहे मुकुंदाचा, पण तुला त्या भीमेश भारतीची स्टाईल जमणार नाही, स्टाईल जमणार नाही. हा ऐका, नितीन भाऊ सातपुते, हा आमचे ठुमका मारत होते नितीन भाऊ असे, नितीन भाऊ सातपुते, तसाच राजूभाऊ गायकवाड, अजय भुसारे, प्रेम मगरे, अभिषेक बनकर, सचिन थोरात यांच्याकडनं शंभर रुपयाची भेट पार्ट्यावर आहे.
गेला आपला.
पूजा पाठ करायला का लगीन करायला, कारण एक शेर आहे का चार ओळीमध्ये नवीन बोलता बोलता बोलून गेले की बाई तीच वंदन गीत गाती. ही गाव कसं आहे माहित आहे का? नालेवाडी गाव कसं आहे? सर्व समाज एक आहे. इथं मराठा समाज असतो, मुस्लिम समाज असतो, धनगर समाज असतो, बौद्ध समाज असतो, मातंग समाज असतो. ही एकीचं गाव आहे म्हणून ती वंदन गीत गायलं. तुमचं काही दुखलं का? बाबासाहेबांचं गाणं म्हणजे काही जुनं होतंय का? होता संयुक्त वंदन गीत गायलं मी, गाव चांगलं म्हणून गायलं. नाहीतर बाबासाहेब तुम्हाला अजून दहा वंदन गीत गाऊन दाखवते इथं बसून. नाही गायलं तर गाणं सोडून देते मी, पण गावासाठी मला गावावं लागतं. म्हणून जीवाला घात असते, वेळेपुरती साथ असते. माय आई जीवाला घात असते, वेळेपुरती साथ असते. प्रत्येक प्रत्येकाच्या मनाला खटकणारी ही बात असते. म्हणून तरी अंजली सांगते मुकुंदा, अरे मतलबी मात्र पुरुषाची जात असते, मतलबी मात्र पुरुषाची जात असते. आणि माझ्या आईनं असं शिकवलं म्हणे, आमच्या आईनंही चांगलं शिकवलं आम्हाला. एवढ्या समाजाला आम्ही गावोगाव बाबासाहेब रमाई महापुरुषांचे विचार पेरत फिरतो. आमच्या आईनं चांगलं सांगितलं, वाईट नाही. पण तुम्ही काय करताय? वादळा पाला पाचोळ्या परीस उडत असते.
वादळा पाला पाचोळ्या परी सोडत असतात. आणि मैदानावर जेव्हा लढण्याची वेळ येते, मैदानावर जेव्हा लढण्याची वेळ येते तेव्हा मात्र बायकोच्या पदराआड धरत असतात.
आलं बरं का? हा, आलं ना? आलं नाही तर? हा हा हा.
त्याच्यासाठी चांगलं पाहिजे. आणि फरमाईश होती आमच्या भाऊची गाणं गायलं.
घ्या म्हणा एक दोन डायलॉग करा खतम म्हणा, जा बरं घरी.
फरमाईश आहे. लय बळाला माझ्या दुबळ्या पोरात, लय बळाला माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबांनो माझा आवाज चालला, बाबासाहेबांनो तुझ्याने माझ्या घरात.
त्यांचा फोन आहे ताईचा, सगळा शूट करायचा.
बाबासाहेब बाबासाहेबांनो बाबासाहेबांनो
जायचंय.
तहसीलीतला मोठा आता नायब झाला. तहसीलीतला मोठा आता नायब झाला. तहसीलीतला मोठा आता नायब झाला. त्याचा घराणा असे सरकारी नोकरात. त्याचा घराणा असे सरकारी नोकरात. बाबासाहेब आलो, बाबासाहेब आलो तुझ्या आणि माझ्या घरात. बाबासाहेब आलो तुझ्या आणि माझ्या घरात. बाबासाहेब आलो तुझ्या आणि माझ्या घरात.
फोटो वर गेले.
रेणशी रेणशीचे लाडके युवा अध्यक्ष गोविंददादा आव्हाड यांच्याकडनं शंभर रुपयाचं दान पाठ्यावर आहे. जय भीम. लय बळाला माझ्या दुबळ्या पोरात.
अरे याला खाली बसले बाबा.
लय बळाला माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेब आलो, बाबासाहेब आलो तुझ्या आणि माझ्या घरात. राजवाड्यातला माणूस आता आला, राजवाड्यातला माणूस आता गावात आला. राजवाड्यातला माणूस आता गावात आला. साऱ्या गावचा कारभारी, साऱ्या गावचा कारभारी आमचा
म्हातारी बाती खाली बस.
अरे येडा गाणी दे.
बाबासाहेब बाबासाहेब बाबासाहेब.
रातभर तुम्हाला परेशान करणार मी आता. हो, विषय संपला आता.
एका विहिरीवर पाणी बाया लागल्या शेजाया. एका विहिरीवर पाणी बाया लागल्या शेजाया. तिथं समतेचं मंदिर, तिथं समतेचं मंदिर आता लागलं गाजाया. मस्के साहेब, एका विहिरीवर पाणी बाया लागल्या शेजाया. मॅडम, तुम्हा तुम्ही उमेश बागडे यांना चिडवत नाही, चिडवा म्हणून शंभर रुपयाचं दान.
हा भाऊ.
आता काय चिडव?
घाबरे.
सुंदर विषय गात आहे मी. एका विहिरीवर पाणी बाया लागल्या शेजाया.
तिथं समतेचं मंदिर, तिथं समतेचं मंदिर. घेतले का? तिथं समतेचं मंदिर आता लागेल बांधाया. नातं जुळू लागलं खालच्या वरच्या घरात, नातं जुळू लागलं खालच्या वरच्या घरात. बाबासाहेबांमुळे, बाबासाहेबांमुळे, बाबासाहेबांमुळे तुझ्या
ओय लय येड्याचा बाजार आहे बाबा ह्यो.
काय द्यायचंय?
काय ग बस बस का.
डबी दे, डबी दे, डबी. मी जात असता.
चंद्रकांत.
अर्धा घंटा.